नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी युजीसीचे कवच. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देश विदेशातील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि इतर बातम्या बघण्यासाठी बघत राहा KANAK KHUSHI NEWS channel. तर बातम्या बघूया सविस्तरपणे. उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांमधील विद्यार्थी, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधील वाढता तणाव, नैराश्य, एकाकीपणा आणि आत्महत्येसारख्या टोकाच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर विद्यापीठ अनुदान आयोगाने म्हणजेच युजीसीने मानसिक आरोग्य आणि कल्याणाबाबतच्या मार्गदर्शक सूचना जाहीर केलेल्या आहेत. या सूचनानुसार देशातील सर्व उच्च शिक्षण संस्थांना मानसिक आरोग्य ही केवळ समुपदेशनपुरती मर्यादित बाब न मानता संपूर्ण शिक्षण प्रक्रियेत रुजवलेली परिसंस्था उभारावी लागणार आहे. या मार्गदर्शक सूचनावर विद्यार्थी आणि प्राध्यापक व शिक्षकेतर संबंधित घटकांच्या सूचना आणि शिफारशी युजीसीने मागितल्या आहेत. विद्यार्थी 29 जानेवारीपर्यंत आपल्या सूचना नोंदवू शकतील. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर उम्मीद तत्त्वे, मनोदर्पण उपक्रम, राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंध धोरण आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याचा आधार घेत विद्यार्थी, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्व घटकांचे मानसिक आरोग्य जपणे हे गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी अनिवार्य असल्याचे युजीसीने स्पष्ट केलेले आहे. या धोरणानुसार प्रत्येक उच्च शिक्षण संस्थेत स्वतंत्र मानसिक आरोग्य केंद्र स्थापन करणे बंधनकारक राहणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.